नमस्कार मित्रांनो रात्रीचे बारा वाजले होते घरातले काही लोक झोपले होते आणि काही जण झोपायची तयारी करत होते सकाळपासून सगळेजण थकून गेले होते आज छोट्या मुलीचा होता जवळ राहणाऱ्या नातेवाईकांनाच साखर पुढ्यासाठी बोलावलं होतं त्यामुळे सगळे नातेवाईक ही निघून गेले होते घरची सून माधवी आणि छोटी मुलगी पूर्वा किचन मधलं काम आवरून झोपायला जातच होत्या तेव्हा अचानक कोणीतरी दरवाजा वाजवला त्या त्यांच्या रूम मध्ये जाता जाता थांबल्या आणि एकमेकी कडे पाहू लागल्या की एवढ्या रात्री कोण आलं असेल तेवढ्यात पुन्हा दरवाज्यावर आवाज आला झाला यावेळी दरवाजा खूप जोराने वाजवला आता एवढ्या रात्री दरवाजा उघडणं योग्य नव्हतं त्यामुळे माधवीने आपल्या नवऱ्याला अभयला उठवलं अभय दरवाज्याजवळ येऊन म्हणाला कोण आहे बाहेरून फक्त मी असा मादवी मादवी आवाज आला तेवढ्यात माधवी म्हणालो माधवी म्हणाली बाहेरून रडण्याचा आवाज येत आहे बाहेर जे कोणी होत ते रडत होत आवाज पण व्यवस्थित येत नव्हता त्यामुळे हे पण समजत नव्हतं की कोण ओळखीचं आहे की काय शेवटी अभयने आपल्या छोट्या छोट्या बहिणीला पूर्वाला इशारा करून बाबांना उठवण्यासाठी सांगितलं पूर्वी आतमध्ये गेली आणि आपल्या वडिलांना विलासरावांना उठवलं आणि बाहेर घेऊन आली शेवटी धाडस करून दरवाजा उघडला तर समोर एक महिला शाल गुंडाळून बेशुद्ध पडली होती अभय आणि विलासराव एकमेकांच्या तोंडाकडे पाहत होते एवढ्याच शोभाताई पण तिथे आल्या आणि विलासरावांना म्हणाले जरा धाडस करून बघा तरी कोण आहे आणि ही आपल्या दरवाजासमोर समोर का पडली आहे माहीत नाही कोण आहे आज एवढ्या शुभ प्रसंगी अपशकून करण्यासाठी आपलंच घर दिसलं का शेवटी विलासराव धाडस करून बाहेर आले आणि त्या महिलेच्या चेहऱ्यावरची शाल बाजूला केली तिचा चेहरा बघताच ते हैराण झाले त्यांचा चेहरा पा पांढरा पडला होता तोंडातून फक्त एकच शब्द निघाला नंदिनी त्यांच्या तोंड नंदिनीचं नाव ऐकता शोभाताई आणि अभय दोघेही बाहेर पळत आले आपल्या मोठ्या मुलीला अशा अवस्थेत पाहून शोभाताईंचे हातपाय गळून गेले त्या म्हणाल्या माझ्या मुलीला काय झालं आणि एवढ्या रात्री ती इथं कशी काय आणि तिच्या चेहऱ्यावर हे निशान कसले आहेत अभयने इकडे तिकडे पाहिलं आणि आईला म्हणाला आई जरा धीर धर का घराच्या बाहेर उभी राहून तमाशा करते जर कोणी पाहिलं तर उगाच राईचा पर्वत व्हायला नको अभय आणि शोभाताई नंदिनीला घेऊन घरामध्ये आले आतमध्ये आल्यानंतर तिला बसवलं तोपर्यंत नंदिनी थोडी शुद्धीवर आली होती आपल्या आई वडिलांना आणि कुटुंबातल्या लोकांना पाहून ती मोठ मोठ्याने रडू लागली आई मी ते घर सोडून आली आहे आता मी कधीच परत जाणार नाही ते लोक मला मारून टाकतील तो नवरा नाही राक्षस आहे राक्षस तो मला जिवंत मारेल आपल्या आईच्या गळ्यात पडून ती जोर जोरात रडत होती विलासराव काही बोलणार तेवढ्यात शोभाताईंनी त्यांना गप्प रहा म्हणून इशारा केला कितीतरी वेळ शोभाताई नंदिनीला शांत करत होत्या जेव्हा नंदिनी शांत झाले तेव्हा शोभाताई म्हणाल्या बाळा काय झालं जावाई बापांनी तुला का मारलं थोडा वेळ अगोदर तुम्ही किती आनंदाने गेला होता एवढ्या वेळात असं काय झालं शोभाताईच्या या प्रश्नांमुळे नंदिनी पुन्हा रडून रडून म्हणाले आई आज पूर्वीच्या साखर तू तुझ्या होणाऱ्या विहीन बाईला सोन्याचा कॉईन दिलास हीच गोष्ट माझ्या सासूबाईंना खटकली कारण चार वर्षापूर्वी माझ्या साखर त्यांना तू एकशे एक रुपये दिला होता घरात पाय ठेवला पण नव्हता की त्यांनी मला बोलायला सुरुवात केली त्या म्हणाले आता खूप पैसे आहेत तुझ्या आईकडे आम्हाला तर स्वस्तात भागवलं तेव्हा मी म्हणाले माझ्या साखरपुड्याच्या वेळी अभय नोकरी करत नव्हता आता घरामध्ये दोन लोक कमवतात त्यामुळे त्यांच्या खर्च करत आहेत तेव्हा तुझ्या जावयाने मला मारायला सुरुवात केली मला म्हणाले आईला उलट बोलतेस आई त्यांनी खूप मारलं ग मला मला मारून मारून कंटाळले आणि मग त्यांच्या रूम मध्ये झोपले मी कशी तरी उठून पळून हाय आई आता सहन होत नाही ग गेल्या चार वर्षापासून मी सगळा त्रास सहन करते प्रत्येक वेळी तू मला समजावून परत पाठवलं पण आता मी त्या घरी परत जाणार नाही तेव्हा शोभाताई म्हणाले ठीक हाय बाळा नको जाऊस तेव्हा अचानक विलासरावांचा कर्कश आवाज गरजला अगं अशी कशी नाही जाणार तुझ्या छोट्या बहिणीचा साखरपुडा झाला आहे काही दिवसांनी तिचं लग्न होईल आमची काय अब्रू राहील आम्हाला तुझं लग्न करायचं होतं आम्ही आमचं कर्तव्य केलं आहे आता तुझ्या सासरचं तुझं घर आहे आणि तू घर सोडून निघून आलीस आता मी काय तुझ्या घरची भांडणं सोडवत बसू आपल्या वडिलांचा आवाज ऐकून नंदिनी अजूनच घाबरली शोभाताई त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत होत्या त्यामुळे विलासराव अजूनच भडकले आणि म्हणाले समजून सांग तुझ्या आता ती या घरची पाहुणी आहे तिला तिच्या सासरी जावंच लागल तिच्यामुळे तिच्या छोट्या बहिणीचं लग्न मोडायला नको मी जावाई बापू आणि विहीनबाईंना फोन करत आहे ही उद्या गपचूप तिच्या सासरी निघून जाईल तुम्हाला जेवढं रडून घ्यायचं आहे तेवढं रडून घ्या एवढं म्हणून विलासराव रागाने त्यांच्या रूम मध्ये निघून गेले दुसऱ्या दिवशी सकाळी विलासरावांनी नंदिनीच्या सासऱ्या सासरच्या सासर लोकांना बोलवून घेतलं नंदिनी अशा पद्धतीने घरातून पडून आली म्हणून तिच्या सासरच्या लोकांसमोर हात जोडून त्यांची माफी मागू लागले तेव्हा त्यांच्या विहीनबाई रागाने म्हणाल्या नंदिनीला काही दिवसासाठी तुमच्या जवळच ठेवून घ्या व्याही म्हणजे एक नजर नंदिनीकडे पाहिलं आणि मग विहीनबाईंकडे पाहून म्हणाले नाही आता इथून पुढे असं काही होणार नाही मी तुम्हाला शब्द देतो तेव्हा नंदिनीच्या सासूबाई म्हणाल्या ठीक आहे ठीक आहे तुमच्या शब्दावर विश्वास आहे पण व्याही यावेळी तुम्ही लोकांनी बरोबर केलं नाही नवीन तुमच्या तुमच्याजवळ देण्यासाठी सोन्याचे कॉईन आहेत आणि आम्हाला तर तुम्ही स्वस्तात भागवलं तुम्हाला दोन मुली आहेत तर दोघींनाही बरोबरीचा दर्जा द्यायला हवा त्याचबरोबर त्यांच्या सासरच्या लोकांनाही तुम्हाला कळतय का मला काय बोलायचं आहे ते नंदिनीच्या सासूबाई खालच्या पातळीला येऊन म्हणाल्या विलासराव काही क्षण शांत राहिले आणि मग म्हणाले हो हो विहीनबाई आलं माझ्या लक्षात पूर्वीच्या लग्नात तुमचा पण पाहुणचार चांगल्या प्रकारे होईल तुम्हाला बोलायला जागा देणार नाही तुम्ही फक्त माझ्या मुलीला परत घेऊन जा तेव्हा नंदिनीच्या सासूबाईंनी आपल्या मुलाकडे पाहिलं मग दोघेही हसले मग नंदिनीचा नवरा रोहित म्हणाला बाबा तुम्ही माझ्या आईला तर खुश केलं पण माझं काय असं ऐकलं आहे तुम्ही तुमच्या नवीन जावयाला गाडी देणार आहात मला तर साधी स्कूटर पण दिली नाही रोहितचं बोलणं ऐकून अभय आणि शोभाताईंना घामच सुटला आता विलासराव गाडीसाठी हो म्हणाले तर एकतर लग्नाचा खर्च आणि वरून हे सगळं तेवढ्यात विलासराव म्हणाले जावाई बापू त्यावेळी आमची एवढी परिस्थिती नव्हती की आम्ही तुम्हाला गाडी देऊ तुम्ही आमची परिस्थिती समजून घ्या लग्नाला काही दिवसच राहिले आहेत एवढा सगळा खर्च कसा होईल विलासरावांचं बोलणं ऐकून रोहित म्हणाला मग तुमच्या मुलीला तुमच्या जवळच ठेवा पूर्वीच्या लग्नानंतर आपण परत एकदा विचार करूया तेव्हा विलासराव म्हणाले पाहुणे तुम्ही तर नाराज झाला माझ्या बोलण्याचा हा अर्थ नव्हता आता पूर्वीचं लग्न होऊ द्या जेव्हा आमच्या हातामध्ये पैसे येतील तेव्हा आपण बघूया तुम्ही तर माझे जावाई हात माझी परिस्थिती समजून घ्या विलासराव हात जोडून म्हणाले नंदिनी भरलेल्या डोळ्याने हे सगळे पाहत होती ती तिच्या स्वाभिमानाचे तुकडे लोकांनी हो, आणि सासरच्या लोकांनी सासर तिला फुटबॉल समजून लात मारून फक्त एकमेकांकडे फेकत होते शेवटी नंदिनीच्या सासूबाई म्हणाले हे बघाव्याही जोपर्यंत पूर्वीचं लग्न होत नाही तोपर्यंत तुम्ही नंदिनीला इथेच ठेवा नंदिनीच्या लग्नानंतर पाहूया काय करायचं ते आणि राहिली गोष्ट लोकांची तर लोकांना सांगा पूर्वीच्या लग्नाच्या तयारीसाठी आली आहे म्हणून राहील आणि सासूबाई आणि तिचा नवरा हात जोडून उभे राहिले शेवटी विलासराव एवढं म्हणू शकले विहीन बाई तुम्ही लोक लग्नाला नक्की या मी तुम्हाला शब्द देतो यावेळी तुम्ही नाराज होऊन जाणार नाही त्यांच्या या बोलण्यावर कोणतीच प्रतिक्रिया न देता नंदिनीच्या सासची लोक रवाना झाले विलासराव रागाने नंदिनीकडे पाहून म्हणाले आम्ही तुझ्यावर हे संस्कार केले होते का एवढ्या रात्री कोण नवऱ्याचं घर सोडून येतं आमच्या इज्जतीची जरा सुद्धा काळजी होत केली नाही तुझ्यामुळे मला या लोकांसमोर हात जोडावे लागले माहीत नाही पूर्वीच्या लग्नात पाहुणचार म्हणून काय काय मागणार आहेत आमच्याबद्दल नाही तुझ्या छोट्या बहिणीबद्दल तरी जरा विचार करायचा होता शोभाताई म्हणाले म्हणाल्या तुम्ही शांत रहा, तिच्या मागच लागून राहून राहून राहणार हात का तेव्हा विलासराव शोभाताईना ओरडून म्हणाले हा सगळा तुझ्या लाडाचा परिणाम आहे दोन तीन दिवस घरातलं वातावरण असंच होतं आजूबाजूच्या लोकांना सांगितलं की नंदिनी पूर्वीच्या लग्नासाठी आली आहे सगळ्यांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि पूर्वीच्या लग्नाच्या तयारीला लागले पण एक दिवस ही असा गेला नाही की विलासराव नंदिनीला बोलले नाही तिला प्रत्येक वेळी ऐकवत होते वीस दिवसानंतर पूर्वीच्या लग्नाचा दिवस आला काही दिवस अगोदरच विलासराव नंदिनीच्या सासरी जाऊन लग्न पत्रिका देऊन हात जोडून त्यांना लग्नाला येण्याचं आनंदी राहत होती लग्नाच्या दिवशी रोहित आणि त्याच्या आई पूर्वीचं लग्न अटेंड करण्यासाठी आले शोभाताई आणि विलासराव जबरदस्तीने नंदिनीला घेऊन त्यांचं स्वागत करण्यासाठी दरवाजावर उभे राहिले रोहित तिला पाहून मनाला माहेरी राहून आ, कल ठिकाणावर आले के ना की नाही का अजून की यायची बाकी आहे असा म्हणून रोहित आणि त्याची आई एकमेकांकडे पाहून हसू लागले शोभाताई आणि विलासराव हात जोडून एका बाजूला स्वागतासाठी उभे राहिले नंदिनी आपला अपमान सहन करत राहिली दोघेही स्वतःला कोणते तरी आय पी समजत होते प्रत्येक गोष्टीत नंदिनीला कमीपणा दाखवत होते नंदिनीच्या डोळ्यात दोन तीन वेळा पाणीही आलं होतं शोभाताई नंदिनीच्या समोर हात जोडून म्हणाले नंदिनी तुझ्या बहिणीचं लग्न आहे देवासाठी लग्नात तमाशा करू नकोस कस तरी लग्न केली हळूहळू सगळे नातेवाईक जाऊ लागले लग्न झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी बरेच पाहुणे निघून गेले होते घरातले काही जवळचे नातेवाईक राहिले होते तेव्हा विहीनबाई आपला मुलगा रोहित बरोबर विलासरावांच्या समोर येऊन बसले आणि हातवारे करून म्हणू लागल्या आता आम्हाला पण निघायला हवं आम्हाला पण आमच्या घरी जायचं आहे विलासरावांनी प्रश्नार्थक नजरेने शोभाताईंकडे पाहिलं त्या दोघांना एकमेकांकडे पाहताना पाहून नंदिनीच्या सासूबाई म्हणाल्या तुमच्या मुलीला विचारा परत तिने असं केलं तर त्यावर काय उपाय करायचा तेव्हाच आम्ही तिला घेऊन जाऊ आम्हाला पण आमच्या घरी पुन्हा पुन्हा तमाशा करायचा नाही नंदिनीच्या सासूबाईंचं बोलणं ऐकता सगळे नातेवाईक चर्चा करू लागले कोणालाच याबद्दल माहिती नव्हतं तेव्हा नंदिनीच्या आत्या म्हणाल्या दादा नंदिनीच्या सासूबाई कशाबद्दल बोलत आहेत विलासराव आपली मान खाली घालून बसले होते तेव्हा नंदिनीच्या सासूबाई म्हणाल्या तुम्ही तुमच्या भावाला काय विचारत आहात तुमच्या पळून आलेल्या भाचीला विचारा रात्रीच आपलं सासर सोडून एकटी पळून आली होती तेव्हा नंदिनीची आत्या म्हणाली दादा विहीनबाई हे काय बोलत आहेत काय झालं नंदिनीच्या सासरी एकदा सांग तर एक सांग तरी आत्याने विचारले पण नंदिनीच्या सासूबाईमध्येच म्हणायला हे पहा आम्हाला लेट होत आहे पहिल्यांदा हे सांगा आम्हाला आहेर म्हणून काय देत आहात मग तुमच्या मुलीला बोलवून विचारा शेवटी नंदिनीला बोलवलं तेव्हा नंदिनी बाहेर आली तिला पाहून सगळेजण आश्चर्यचकित झाले ना कपाळाला टिकली होती ना गळ्यामध्ये मंगळसूत्र ना हातामध्ये बांगडे आणि नाही पायांमध्ये जोडवी फक्त साधा कॉटनचा ड्रेस घातला होता आणि हातामध्ये काही कागद घेऊन ती पहिल्यापेक्षा जास्त आत्मविश्वासाने भरलेली दिसत होती तिला अशा प्रकारे पाहून विलासराव अजूनच रागाने लाल झाले पण त्या अगोदरच त्यांच्या लोकांना बदनाम करतात पण तिचं वागणं बघा सुहासीन आहे आणि ती कशी फिरत आहे असं वागल्यावर नवरा हात उचलणार नाही तर काय करेल आता मला समजलं तुम्ही लोकांनी अजून आमचा पाहुणचार का केला नाही हे सगळं दाखवण्यासाठी थांबवलं होतं का नंदिनी हे सगळं काय आहे हे तू काय करून आली आहेस आमच्या इज्जतीची तुला काहीच पर्वा नाही विलासराव ओरडल्यानंतर शोभाताई नंदिनी जवळ गेल्या आणि तिला आतमध्ये ओढत म्हणाल्या नंदिनी आतमध्ये चल आणि व्यवस्थित तयार हो तू सुवासीन आहे सुवासीना सुहासीन सारखी तयार हो तू अशी कशी बाहेर आलीस तेव्हा नंदिनी म्हणाली सुवासीन मी सुवासीन नाही आता मला सुवासीन म्हणून राहण्यामध्ये काहीच इंटरेस्ट नाही शोभाताईचा हात सोडवत नंदिनी म्हणाली तेव्हा नंदिनीच्या सासूबाई म्हणाले अरे देवा ही काय बोलत आहे निर्लज्ज माझा मुलगा जिवंत असताना ही एवढं बोलत आहे नंदिनीच्या सासूबाई आपल्या कपाळावर मारून घेत म्हणाल्या असला नवरा असल्यापेक्षा नसलेला बरा आणि तसही आज मी हे नात तोडत आहे नंदिनीने हातातले पेपर रोहितला दिले आणि म्हणाली हे घटस्फोटाचे पेपर आहेत तुझ्यासारख्या माणसापासून मला सुटका हवी आहे जो बायकोला बायको समजत नाही नंदिनी तू हे काय करत आहेस वेळी तर झाली नाहीस ना कमीत कमी तुझ्या वडिलांच्या इज्जतीचा तरी विचार कर तेव्हा नंदिनी म्हणाली हो मी वेडी झाली आहे या अगोदरच वेडी व्हायला हवी होती प्रत्येक वेळी हे लोक मला मारत होते आणि तुम्ही लोक मला समजावून परत पाठवून देत होता मग का करू मी तुमच्या इज्जतीची परवा मार मी खात होते वेदना मला होत होत्या तुम्हा लोकांचं काय आहे तुम्ही तर तुमची इज्जत घेऊन बसला आहात तुम्हाला माझं दुःख दिसत नाही मग मी तुमच्या इज्जतीची काळजी का करू नंदिनी आज बेफिकर होऊन बोलत होती तिचं बोलणं ऐकून शोभाताईंनी आपली नजर खाली केली विलासराव म्हणाले तू जर हे नातं तोडलंस तर तुला या घरात जागा मिळणार नाही तेव्हा नंदिनी म्हणाली मला तुमच्या घरात राहायची हौस नाही बाबा तुम्ही तर माझ्या मरणाची वाट पाहत आहात त्या दिवशी या लोकांनी मला एवढं मारलं तरीही तुम्ही मला त्या घरी जायला सांगत आहात जेव्हा तुमची मुलगी मरून जाईल तेव्हाच तुम्हाला समाधान वाटेल मला स्कूल मध्ये नोकरी मिळाली आहे मी हॉस्टेल मध्ये मा राहून माझं आयुष्य काढीन मला आता अशा माहेरची गरज नाही आणि नाही अशा सासरची नंदिनीचे बोलणं ऐकून विलासराव काहीच बोलू शकले नाही ते गपचूप नजर खाली करून सोप्यावर बसले हा समाज तुला किमतीने राहू देईल का तू या स्कूलच्या नोकरीवर सगळं आयुष्य काढायचं बोलत आहे मिठा तेलाचा दर तुला माहित आहे का रोहित म्हणाला तेव्हा नंदिनी त्याच्याकडे पाहून म्हणाली खरं आहे मला नोकरी करून एवढे पैसे मिळणार नाही पण स्वाभिमानाने जगू शकते आणि तेला मिठाचा दर तू मला सांगू नकोस छोट्या छोट्या गोष्टींसाठी माझ्या माहेरी तोंड वर करून येतोस आता मी माझं आयुष्य माझ्या पद्धतीने जगेन आणि या गैरसमज मध्ये राहू नकोस कि मी तुला एवढ्या सहज सोडून देईन मी तुझ्याकडून माझ्या खर्चासाठी पैसे घेणार आहे आम्ही तुला एक रुपयाही देणार नाही तू स्वतःला समजतेस काय तुझ्या माहेरी बोलून आमची लायकी काढलीस नंदिनीच्या सासूबाई अजूनही हार मानायला तयार नव्हत्या तेव्हा नंदिनी म्हणाली तुम्ही लोकांनी दिले नाही तर मी कोर्टात जाऊन तुमच्याकडून पैसे घेईन आता मी तुम्हाला करूनच दाखवेन नंदिनीचं बोलणं ऐकून तिच्या सासूबाई आणि रोहित रागाने तिथून निघून गेले आणि नंदिनी पण दोन्ही हात जोडून आपल्या आई वडिलांना अलविदा म्हणून हॉस्टेलला राहण्यासाठी निघून गेली काही दिवसानंतर नंदिनीचा घटस्फोट झाला आणि स्वतःच्या खर्चासाठी रोहित कडून तिने ठराविक राशी घेतली आज नंदिनी मध्ये राहून स्कूल मध्ये नोकरी करून आपल्या स्वाभिमाना बरोबर जगत आहे तर मित्रांनो कशी वाटली आजची कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला